नमस्कार, MARATHWADA NEWS 11 NETWORKमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. संजय राऊत माझा माल, रेकीसाठी त्यांनीच गुलाबराव पाटलांचा जोरदार टोला. संजय राऊत यांच्या घराची रेकी कोणी करणार? तो माझा माल आहे. रेकी करण्यासाठी संजय राऊत यांनीच माणसे पाठवले असतील, असा टोला राज्याचे कॅबिनेट मंत्री गुलाबराव पाटील यांनी संजय राऊत यांना लगावला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांच्या मुंबईतील घराची रेकी झाल्याचा प्रकार समोर आला आहे. त्यावर विरोधकांकडून रान उठवले जात आहे. संजय राऊत यांच्या सुरक्षेची मागणी होत आहे. या विषयावर Fudvnis सरकारमधील कॅबिनेट मंत्री आणि शिवसेना नेते गुलाबराव पाटील यांच्या वक्तव्य केले आहे. त्यांनी संजय राऊत यांना आपला माल म्हटले आहे. काय म्हणाले गुलाबराव पाटील? गुलाबराव पाटील म्हणाले की संजय राऊत यांच्या घराची रेकी कोणी करणार? तो माझा माल आहे. रेकी करण्यासाठी संजय राऊत यांनीच माणसे पाठवले असतील, असा टोला राज्याचे कॅबिनेट मंत्री गुलाबराव पाटील यांनी संजय राऊत यांना लगावला आहे. शिवसेनेत बंड झाल्यानंतर संजय राऊत आणि गुलाबराव पाटील यांच्यात नेहमीच आरोप प्रत्यारोप होतच असतात. दरम्यान मंत्रिमंडळाचे खाते वाटप 1-2 दिवसात होणार असल्याचे गुलाबराव पाटील यांनी सांगितले. राऊत यांची मोदी, शहा आणि Fudvnis यांच्यावर टीका. घराची रेकी झाल्यानंतर संजय राऊत भाडूपमध्ये आले आणि त्यांनी या प्रकरणात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री Devendr Fadnavis यांच्यावर टीका केली आहे. मोदी, शहा आणि Fudvnis यांना आपला आवाज बंद करायचा आहे, असा आरोप त्यांनी केला आहे. माझा पोलिसांवर विश्वास आहे. मुंबई पोलीस या घटनेचा तपास करण्यास सक्षम आहे, असे राऊत म्हणाले आहे. रेकी प्रकरणात पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी वरिष्ठ पोलिसांशी बातचीत केली आहे, असे संजय राऊत यांनी म्हटले आहे. ते म्हणाले, मला पोलीस आणि विश्वास आहे. माझी सुरक्षा सामनाचा संपादक असल्यापासून होती. Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना माझी सुरक्षा कायम होती. नवीन सरकार आले 2.5 वर्षापूर्वी, तेव्हा राजकीय विरोधकांची सुरक्षा काढून घेतली. परंतु मी महायुतीवर टीका करतोय म्हणजे ते मला शत्रू समजतात. आम्ही राजकारणात टीका करतो तर आम्हाला शत्रू समजतात. या पद्धतीने राजकारण कधीच झाले नाही. माझ्या घरावर पाळत ठेवणे हे नवीन नाही, असे संजय राऊत यांनी म्हटले आहे.